नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कशा आहात? I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? सॉरी, थंडी वाढली की असं होतेच. नमस्कार, सॉरी. महाराष्ट्रातील माझ्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, आ गए क्या मास्टर जी? छा गए क्या? आवाज नीट येतोय का? सुमेधजी स्वागत स्वागत स्वागत. एक गणित कालच्या लेक्चरमधलं शेवटचं होतं, आजच्या लेक्चरमधलं पहिलं आहे. दिशा हा मुख्य टॉपिक आणि त्याचं हे गणित आहे. करा बरं सॉल्व. विद्यार्थ्यांनी यूट्यूबवर क्लासेस बघत आहेत जे, त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आणि बघून घ्यायचं, त्याला नंतर सॉल्व करायचं. Good morning, good morning Sayaliji, Sumedhji, yes, करा सॉल्व. जे लोक चॅनलवर नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहिल्यांदा बघतायत गणित सॉल्व करा आणि लाईक करून द्या चॅनलला. आलं का उत्तर?
नसेल आलं तर यन टाईप करा, आलं असेल हो टाईप करा. बस झाले 2, 2.25 मिनटं. हे बघा, याच्यातनं 2-3 प्रकार आहेत. दिशा, डायरेक्शन ह्याचा मुख्य टॉपिक आहे. ठीक आहे, दिशा है ना. दिशेमध्ये नेमके प्रश्न कसे विचारले जातात, तर एक तर आकृतीला धरून है ना, किंवा एक तर अक्षर. अक्षर म्हणजे काय रे? शब्द. मुळात मला सांगायचं हे आहे की रिझनिंग जे असतं ना, किंवा लॉजिकल रिझनिंग, याच्यामध्ये एक तर व्हर्बल रिझनिंग असतं म्हणजे शाब्दिक, एक नॉन व्हर्बल रिझनिंग असतं म्हणजेच नॉन व्हर्ब म्हणजे व्हर्ब नाही आहे, शब्द नाही आहेत, म्हणजे काय असणार आहे? आकृत्या. आणि तिसरं असतं ते ॲनालिटिकल रिझनिंग म्हणजेच काय की शाब्दिक म्हणजे दिलेला शब्द, त्या शब्दामधून तुम्हाला आकृती बनवायची आहे, आकृतीचं ॲनालिसिस करायचं आहे आणि ॲनालिसिस करून उत्तर द्यायचं असते. समजलं का तुम्हाला? हे बुद्धिमत्ताचा पार्ट असतो, एकदम सिम्पल आहे. जसं अंकगणितामध्ये अंकगणित आहे, बीजगणित आहे, भूमिती आहे वगैरे वगैरे, स्टॅटिस्टिक आहे. याच्यातही लॉजिकल मॅथमॅटिक्स की जे मी शिकवतो तुम्हाला की एक वेगळ्या लॉजिकने तुम्हाला द्यायचं आहे, है ना. सो त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म्युले लक्षात ठेवा, पाठ करा किंवा कुठं काय वापरायचं आहे. नंतर तुमचा वर्ग असतील, घन असतील, वर्गमूळ असेल, घनमूळ असेल, किंवा म्हणजे सर्कलचा फॉर्म्युला असेल, स्क्वेअरचा असेल, अमकं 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 है ना, ते करावं लागतात. इथं तसं नसतं. इथं शब्द दिलाय म्हणजे शाब्दिक बुद्धिमत्ता, शब्दामध्ये दिलेलं गणित, त्याच्यावरून काढायचं आहे आकृती म्हणजे आकृतीदर्शक बुद्धिमत्ता, आणि या दोघांचं ॲनालिसिस करून म्हणजे ॲनालिटिकल रिझनिंग काढायचं असेल तुम्हाला फायनल उत्तर. समजलं का मी काय म्हणत आहे सर्वांना? हे जर समजलं असेल तर डायरेक्शन ह्या टॉपिकमध्ये आपल्याला अक्षर किंवा शब्द दिली आहे याच्यावरून एक आकृती काढायची असते, बरोबर आहे. याच्यावर जे आकृती काढायची असते त्याच्यामध्ये सर हां बोला ना.
11च्या नंतर पोरगी पाहायला, 12च्या नंतर.
नाही, मी आईला घेऊन जायचं आहे मला तहसीलवर, जळगाव जामोदला. बोलतो मी, क्लास चालू आहे. हां, हो हो.
तर असा हा मंडळी पूर्ण कार्यक्रम असतो. सॉरी हां त्या कॉलसाठी. मग मला हे सांगायचं आहे की दिलेल्या उदाहरणातून तुम्हाला आकृती काढता आली पाहिजे. नीरज हा पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे. इथं विद्यार्थ्याची गफलत हे होईल की भाऊ पश्चिम म्हणजे नेमकं आता आम्ही कुठं पाहू, कारण एक्झाम हॉलमध्ये बसल्यावर पूर्व पश्चिम शोधायची का? अजिबात नाही. आम्ही आमच्या घराच्या हिशोबाने पूर्व पश्चिम धरू का? अजिबातच नाही. नेमकं पूर्व आणि पश्चिम कोणतं समजायचं? तर एकच सेकंद मी तुम्हाला डाऊट क्लिअर करतो. Anything in front of you, तुमच्या समोरचा जोही कोणता पेज असेल ना, तो त्या पेजची टॉपची जी बाजू असते ती म्हणजे उत्तर. ऑलवेज तुमच्या लक्षात आलं का? समजा आता ती तुमच्या मोबाईलची स्क्रीन आहे, याचा टॉपची जी जी हे आहे टोक, ती उत्तर असते. उत्तर हे आहे म्हणजे डोळे लावून याच्या विरुद्ध काय आहे रे? दक्षिण, बरोबर. उत्तरेकडे हे जर उत्तर आहे तर तुमचा जो उजवा हात आहे त्याच्यावर ऑलवेज कोणती दिशा असते? पूर्व. आणि ही पूर्व आहे म्हणजे इथं कोणती असेल? पश्चिम. मंडळी हे आलं का लक्षात मला सांगा. उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण एवढं काढता आलं पाहिजे. म्हणजे तुमच्या समोर एक्झाम हॉलमध्ये समजा तुमचा हा पेपर आहे तर याची टॉपची बाजू कोणती आहे? उत्तर. हे हा आहे तो उजवा हात तुमचा, हां, हा डावा हात कधी उत्तरेकडे बघत असताना. इतकं समजलं असेल तर आनंद, नसेल समजलं तर नोट डाऊन करा तुमच्या त्या याच्यामध्ये. मग नीरज म्हणणं काय याचं? नीरज पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे. मग इथं मी उत्तर बाजू लिहितो सध्यापुरती, तुम्ही एक्झाममध्ये लिहायची नाही, तेवढा वेळसुद्धा नसतो. आणि बघा गणित सॉल्व करून घ्या लॉंग मेथडने, शॉर्ट मेथड पण सांगेल. लॉंग आणि शॉर्टचं जे कॉम्बिनेशन असतं ना, बरोबर, ते कधी जुळतं आणि कमीत कमी वेळात हा प्रश्न कसा सॉल्व करायचा ते पण मी आत्ताच सांगणार आहे काही सेकंदात, बरोबर. पण त्याच्यासाठी तुमचं बेसिक पक्क पाहिजे असते आणि बेसिक पक्क करायला आपण आहेच. सो लॉंग मेथडने पहिला हा समजून घ्या की नेमकं त्याला म्हणायचं काय आणि कसं सॉल्व करायचं आहे, ते ॲज ए नोट्स म्हणून पण लिहा. सो उत्तर आहे हा पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे. पहिले गणिताला ब्रेक करा. या ठिकाणाहून तो पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे म्हणजे इकडे तो तेथून 9 मीटर उत्तरेकडे गेला. कुठं गेला? इथून. म्हणजे पश्चिमेकडे तो बघत आहे याचा काहीच संबंध नाही. मंडळी लक्षात येते का? इथून तो 9 मीटर उत्तरेकडे गेला इथं, बरोबर. आता त्याचा हा उजवा हात आहे, जो इथं पण उजवाच होता, हा डावा हात आहे, ठीक आहे. पुढे डावीकडे वळून 7 मीटर सरळ चालत गेल्यानंतर, इथून आता डावीकडे वळाला, सेकंड पार्ट, आणि 7 मीटर चालत गेला. परफेक्ट आहे या ठिकाणी. नंतर पुढे चालत गेल्यावर त्यानंतर डावीकडे वळून 9 मीटर चालत गेला. म्हणजे आता इथं ही त्याची उजवी बाजू आहे, ही डावी बाजू आहे. आता याच्यात तुम्ही जर कन्फ्यूज होत असाल ना तर त्याचा जसा उजवा असतो तसा उजवा ठेवा, मग तुम्ही तुमच्या हिशोबाने तो कागद फिरवा. म्हणजे त्याचा उजवा आणि तुमचा उजवा मिस आउट होऊच नका देऊ. तुमच्या लक्षात आलं का? समजा हा माझ्याकडे पेपर आहे, या पेपरवर मी नोट डाऊन करतोय, तर मग हा त्याचा आता उजवा आहे, वर गेला, आता त्याला डावीकडे वळाला तर वळवा डावीकडे, कागदही फिरवा, त्याचा डावा आणि तुमचा डावा कधीच मिस आउट होऊ नका देऊ. अशा प्रकारे समोर समोर जा ना, है ना. येस. सो इथून परत डावीकडे तो जाईल 9 मीटर. म्हणजे हे होतं स्टार्टिंग पॉइंट. हा 9, हा जर 9 आहे, हा पण 9 आहे. परफेक्ट आहे. पुढे पुन्हा वळून उजवीकडे पुन्हा वळून 5 मीटर सरळ चालत गेला. खाली बघतोय तर ही त्याची डावी बाजू असेल, ही उजवी बाजू असेल. इथून तो 5 मीटर गेला आणि इथं स्टॉप, हा शेवट एंड पॉइंट आहे. अशी डायग्राम बनते. म्हणजे हा झाला शाब्दिक, हा झाला आकृतीदर्शक. आकृतीचं करायचं आहे अनालिसिस. आणि काय विचारलाय की तेथून सुरुवातीच्या ठिकाणाला सरळ चालत जाण्यासाठी किती अंतर लागेल. म्हणजे इथून आता त्याला सरळ या ठिकाणी पोहोचायचं आहे, तर हे अंतर किती, हे झालं 5, हे 7 असल्याच्याने इनडायरेक्टली हे सुद्धा 7, 5 आणि 7 12 मीटर, बरोबर. सो तेथून त्याला सरळ चालत जायला किती अंतर लागणार आहे, 12. समजलं का? एवढा होता तो कार्यक्रम. या शाब्दिक उदाहरणाची ही आकृती तुम्हाला किमान आता प्रॅक्टिस करतो म्हणून काढता यायला पाहिजे, बरोबर आहे का? मग हे जर काढता आलं तर याच्या ट्रिक सांगू का? हे जर काढता आलं तर तुम्हाला ट्रिक सांगू का? जेवढे लोक बघत आहेत. एवढा होता तो कार्यक्रम. या शाब्दिक उदाहरणाची ही आकृती तुम्हाला किमान आता प्रॅक्टिस करतो म्हणून. अरे मंडळी, तुम्ही असं कसं करता? मेसेजमध्ये लिहा ना काहीतरी, मला कळू तर द्या. जेवढे लोक हजर आहे, तर रोज लोक येतात. आजकाल हा चोरटा कार्यक्रम पण खूप झाला, हा चोरून येऊन हजर राहतात. असं चोरून विद्या नका घेत जाऊ, आपल्याला तर नाही आवडत. मला नावं दिसतात ना तुमचे. यूट्यूबने नवीन फीचर आणलं, कोण कोणाच्या लेक्चरला किती हजर आहे आणि कोण कोण हजर आहे ते सगळं दिसते ना.
त्याच्यामुळे एक साधं मॅनर्स म्हणून फक्त टाकून देत जा ना. चला जाऊ समोर. मग आता ह्याला तुम्हाला सर लॉजिक काय, जादू काय? जादू अशी आहे की जस्ट ऑब्झर्व करा काही गोष्टी ज्याच्यामध्ये तो कोणा दिशेला तोंड करून जाऊ द्या. तो 9 मीटर एका दिशेने जातो, 9 मीटर दुसऱ्या दिशेने जातो, म्हणजे तो 9 मीटर गेला आणि 9 मीटर वापस आला. म्हणजे ह्या ठिकाणाहून तो इथं जातो, या ठिकाणाहून तो इथं येतो, म्हणजे या 9चा काहीच संबंध नाही, बरोबर. हा 7 मीटर आणि याच्याजवळ हा 5 मीटर. एक तर ह्या 7 आणि 5ची बेरीज करायची होती किंवा 7 आणि 5ची वजाबाकी करायची होती. म्हणजे एक तर तो असा 9 गेला, 7 गेला, 9 आला आणि इकडे 5. कसा? असा 9 7 9 5, म्हणजे हे आणि हे अंतर राहिलं 2, म्हणजे झाली ती वजाबाकी. किंवा असा 9 गेला, 7 गेला, 9 आणि हा 5, म्हणजे 5 अधिक हे 7, याचं दोघांचं मिळून झालं 12, बरोबर आहे का? 7, हा 7 मधून हा 5 गेला तर राहिले 2. सो 2 एक आन्सर असेल किंवा 12 एक आन्सर असेल. तर ऑप्शनमध्ये 2 नाही आहे तर 12 उत्तर आहे. काहीच पाहू नका, डोळे लावून कार्यक्रम करा. ठीक आहे, हे समजलं का? पण इथपर्यंत पोहोचायला तुम्हाला माझ्यासोबत दिशा हा टॉपिक, दिशाशी रिलेटेड किमान 8 वेगवेगळ्या प्रकारचे गणितं, कारण काही पायथागोरसच्या प्रमेयानुसार पण असतं, काही तुम्हाला वर्तुळाकार पण बसवतील, काही गावांचे पण देतील, काही वरते खाली इकडे तिकडे पण देतात. हे सगळे 8 वेगवेगळे पॅटर्न लक्षात आले पाहिजे. आणि त्याच्यानंतर एक्झाम हॉलमध्ये डायरेक्शन ह्या विषयावर प्रश्न असतो, असतो आणि असतोच. तर तो ॲक्युरेट त्या प्रश्नापर्यंत कसं पोहोचायचं यासाठी भाऊ वारुळकर पॅटर्न आहे, स्क्रीनवर नंबर आहे किंवा ॲप आहे, ती डाउनलोड करा आणि आपली एक नवीन चांगली बॅच चालू आहे तिला जॉईन करा. तर कसं वाटलं हे? हे जर नीट असेल, एवढ्या भारी ट्रिकपर्यंत सहज पोहोचायचं असेल तर मग मी आहोच. चला द्या बरं पुढचा प्रश्न सॉल्व्ह करा बरं. आपल्या ॲपमधले विद्यार्थी जे बघत आहेत, आपलं 4 वाजता अजून एक लेक्चर होईल, काळजी करू नका. इव्हिनिंगला एक लेक्चर होईल आपलं. <coughs> सॉरी, बघा बरं, हा पण <clears throat> sorry डायरेक्शनचाच प्रश्न आहे. मंडळी, जे पहिल्यांदा आले चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणकोणत्या परीक्षेची तयारी करताय? मेसेज बॉक्समध्ये काहीतरी लिहा, कळू तर द्या. कमेंट बॉक्समध्ये एक लिंक पिनअप केली आहे, तो म्हणजे आपला आहे ॲपचा. Good morning, good morning Joshiji. बघा, विद्यार्थ्याच्या रांगेत मोहन उजवीकडून 15वा, दिनेश डावीकडून 18वा. जेव्हा ते दोघं आपसात जागा बदलतात तेव्हा मोहन उजवीकडून 20वा ठरतो. तर यावेळी दिनेशचे डावीकडूनचे स्थान किती? किती छान प्रश्न आहे. 3 नंबर. बरं ठीक आहे, बघू आता डावा उजवा कसा रे. बघा, तुमचा उजवा तो त्याचा उजवा है ना, तुमचा डावा तो त्या रांगेचा डावा. एवढं जर तुमचं क्लिअर झालं, सो विद्यार्थ्याच्या रांगेत मोहन उजवीकडून 15वा, मग एक रांग टाका, उजवीकडून 15वा जर मोहन आहे, है ना मोहन. सो एक गोष्ट फिक्स करा, याच्या इकडनं 14 लोक आहेत. दिनेश डावीकडून 18वा, मग दिनेश डावीकडून जर 18वा आहे तर इथं 17 लोक, हा दिनेश. इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे का मला सांगा. हा या बाजूनी 18वा आहे, हा या बाजूनी 15वा आहे. जेव्हा दोघं आपसात जागा बदलतात, म्हणजे आता मोहन इथं येईल है ना, आणि दिनेश भाऊ इथं जातील. ठीक आहे, आपसात जागा बदलतात तेव्हा मोहन उजवीकडून 20वा, मोहन हा ह्या बाजूनी 20वा असेल.
20, बरोबर. म्हणजे याच्या इकडे किती आहेत ते नंतर बघू. बघा 15, हा इथं कोणतरी 15वा, 16, 17, 18, 19 आणि हा 20, बरोबर. मग हा जो 18 आहे हा जर 20 आहे तर इकडे किती लोक? 17, आणि हा 20 आहे म्हणजे इकडे किती लोक? 19. सो रांगेत एकूण लोक किती रे? 17 आणि हा 19 आणि हा एक कॉमन 20, तर 37 लोक एकूण लोक रांगेत जर विचारले समजा त्यांना तर 37, परफेक्ट आहे. तर यावेळी दिनेशचं डावीकडूनचं स्थान कोणतं? दिनेश जर इथं गेला तर डावीकडून स्थान कोणतं? बघा 18, हा 19, 20, 21, 22 आणि हा 23. दिनेशचं स्थान 23वां. व्हेरी गुड, तुमच्यापैकी ज्यांनी उत्तर दिलं, Joshiji, Sumedji, SSC, yes, perfect आहे, सही जा रहे. हे फार खिचडी केली मी, एवढी नसते करायची. तुम्ही तुमच्या नोट्स काढा किंवा तुम्ही एक दोन गणिताची प्रॅक्टिस जर केली ना तुम्हाला लगेच सॉल्व्ह होईल, लगेच सॉल्व्ह होईल. ठीक आहे, चला जसं की मी याच ठिकाणी तुम्हाला अजून एक उदाहरण देतो, जर समजलं असेल तर. एका रांगेत उजवीकडून तो कितवा आहे मी सांगतो, डावीकडून तो कितवा आहे तेही मी सांगतो. ठीक आहे, एका रांगेत एक व्यक्ती हा उजवीकडून 20वा आहे आणि दिनेश डावीकडून 20वा आहे, बरोबर. दोघांमध्ये आपसात जागा बदलतात तेव्हा मोहन उजवीकडून 30वा होतो, तर दिनेश डावीकडून कितवा सांगा. आता इथं जे ऑप्शन दिले आहे ते तिथं लागू होणार नाहीत, है ना, ना हे स्थान लागू होईल. ठीक आहे, यातलं एकही लागू होणार नाही. तुम्हाला तुमच्या मनाने इन the sense तिथून उत्तर काढावं लागेल आणि मला ऑप्शनमध्ये उत्तर टाका. ठीक, चला सांगा पटापट.
डायग्राम काढा व्यवस्थित, मग उत्तर द्या, म्हणजे मी समजेल की यार नाही, मास्तरनं जे शिकवलं ते तुम्हाला बरोबर आलं. येते का उत्तर? बघा बरं, विद्यार्थ्यांची रांग आहे, त्यात मोहन हा इकडनं <coughs> 20वा आणि तो कोण आहे? दिनेश, या बाजूनी 20वा आहे. मोहन भाऊ इथं जेव्हा येतात है ना, तेव्हा ते याच बाजूनी कितवी आहे? 30वा ठरतो. म्हणजे 20 पासून हा इथं 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30. म्हणजे याच्या मधात किती लोक आहेत ते बघायचं आहे. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हा 10वा. म्हणजे हा दिनेश जेव्हा इथं जाईल तेव्हा 20 आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10, बरोबर, हे 10, 20 आणि 10. तर दिनेश डावीकडून कितवा असेल? तो 30वाच असेल. फक्त काय करा, कोणती ॲडिशन सबस्ट्रॅक्शन करू नका, काही काही लोक करतात. 9 नाही येत जोशीजी, एकदा प्रॉपर चेक करा. याच्या मधात 9 लोक आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9, मधात 9 लोक आहे, पण त्याचा नंबर ॲक्च्युली घेतला तर 10वा आहे. हे 20 आहे ऑलरेडी आणि तिकडून 1, 9 1 10. ठीक. सो असं होतं हे लेक्चर. तुम्हाला जाता जाता एक होमवर्क देऊन जाऊ का मग? चला, हे आहे तुमचं सुंदर गोंडस असं होमवर्क.
आणि हा होमवर्क <clears throat> या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट टाका पटकन उत्तर काढून. आणि हे उदाहरण आपण बघणार आहे पुढच्या लेक्चरला. दररोज सकाळी 9 वाजता आपली दुकानदारी चालू होईल. इथंच मी आता GKच्या पण काही बॅचेस चालू करतोय, काळजी करू नका. सोबत SW live नावाची ॲप आपली डाउनलोड करून घ्या. सोबत आपली SW live नावाची ॲपसुद्धा डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, चला थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. मला पूर्ण माहीत आहे की घायल तो यहाँ हर एक परिंदा है, जिसमें फिर से उड़ने की ताकत वही जिंदा है, वही जिंदा. थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. Thank you.